नुकत्याच पार पडलेल्या the best employees cooperative credit सोसायटीच्या निवडणुकीत शिवसेनेचे चारपैकी दोन उमेदवार विजयी झाले व गेले 25 वर्षे सत्ता असलेल्या उबाठा पक्षाचे वर्चस्व मोडले. उबाठाला ह्या निवडणुकीत भोपळाही फोडता आला नाही. या निवडणुकीत शिवसेनेच्या राष्ट्रीय कर्मचारी सेनेचे संतोष चतुर व राजेंद्र गोरे हे दोन उमेदवार निवडून आले. उबाठाने सत्ता असूनही बेस्ट कर्मचाऱ्यांचे प्रश्न न सोडवता त्यांना वाऱ्यावर सोडले, हेच त्यांच्या पराभवाचे कारण होते. The best employees cooperative credit सोसायटीच्या निवडणुकीत शिवसेनेच्या उमेदवारांना निवडून आणण्यात उपमुख्यमंत्री व शिवसेनेचे नेते एकनाथजी शिंदे यांचे विश्वासू निकटवर्तीय म्हणून ओळख असलेले अध्यक्ष किरण पावसकर, सरचिटणीस किरण साळुंके व वागळे इस्टेट कैलासनगर शाखेचे शाखा प्रमुख किसन वाळुंज यांचा सिंहाचा वाटा होता. कैलासनगरचे शाखा प्रमुख किसन वाळुंज यांनी जी यशस्वी कामगिरी केली तसेच पक्षासाठी जी निष्ठा कायम राखली त्याबद्दल प्रभाग क्रमांक 16 मधील शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. या सत्कार कार्यक्रमाप्रसंगी शिवसेना वागळे उपविभाग प्रमुख संतोष पठाणे, वागळे उपविभाग प्रमुख सचिन कांबळे, माजी नगरसेविका मनीषा कांबळे, शिवसेना वागळे महिला आघाडी प्रमुख साक्षी पठाणे, महिला उपविभाग प्रमुख कलावंती वाळुंज, जया साजन शाखा प्रमुख, दादा वैती उपशाखा प्रमुख, सचिन देशमुख उपशाखा प्रमुख व सचिव सविन पाटील तसेच कैलासनगर शिवसेना शाखेचे इतर पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ईव्हीएम मशीनवर निवडणूक घेतल्याने व ही मशीन हॅक करून सत्ताधारी पक्षाने निवडणूक जिंकली आहे असा आरोप वारंवार उबाठा पक्षाच्या नेत्यांनी केला. पण the best employees cooperative credit सोसायटीची निवडणूक ही बॅलेट पेपरवर झाली आणि या निवडणुकीत ईव्हीएम मशीनचा काही संबंध नसताना उबाठाला भोपळा सुद्धा फोडता आला नाही. याचा अर्थ सरळ आहे की उबाठाला आता लोकांनीच नाकारले आहे. त्यामुळे आतापर्यंत उबाठाने सत्ताधारी पक्षावर केलेले आरोप हे खोटे व बिनबुडाचे आहेत हे या निवडणुकीत दिसून आले, अशा भावना महाराष्ट्र 24 तास न्यूज चॅनलला देताना कैलासनगरचे शाखा प्रमुख किसन वाळुंज यांनी व्यक्त केल्या.
कदम, महाराष्ट्र 24 तास मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. नुकत्याच बेस्टच्या निवडणुका पार पडल्या आणि त्यामध्ये शिंदे गटांनी बाजी मारली. एवढं वर्ष उद्धव गटाचं तेथे वर्चस्व होतं बेस्टमध्ये, पण शिंदे गटाने ते वर्चस्व आता मोडून काढलं आणि त्यात सिंहाचा वाटा होता आपले कैलासनगरचे शाखा प्रमुख किसन वाळुंज यांचं. तर त्यांचा आज शाखेच्या वतीने सत्कार करण्यात आला होता. माझ्या बरोबर किसन वाळुंज सुद्धा आहेत, वागळे विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख संतोषजी पटाणे आहेत, सचिनजी कांबळे आहेत, साक्षीताई पटाणे आहेत. आपण त्यांच्याकडून, मनीषाताई कांबळे सुद्धा आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की ह्या सिंहाचा वाटा कसा होता. सर, काय सांगाल, एवढे वर्ष देशमध्ये ठाकरे गटाचं वर्चस्व होतं, पण आज वर्चस्व मोडून निघालं आहे, त्याबद्दल?
आज तुम्हा सर्वांच्या माहितीसाठी सांगतो की the best union पतपेढी संस्था आतापर्यंत तिथे विरोधकांची सत्ता होती आणि ती विरोधकांची सत्ता उलटून लावण्यासाठी आमच्या नेतृत्व, आमचे शाखा प्रमुख श्री किसनजी वाळुंज साहेब यांचा सिंहाचा वाटा होता. आणि त्या तसंच आजपर्यंत कधीही न हरलेल्यांना शून्यावर आणण्याचं काम आमचे आदरणीय किसन वाळुंज साहेब यांनी केलेलं आहे. त्यांनी प्रथमच आपल्या शिंदे गटाला चारपैकी दोन निवडून आणल्याबद्दल आम्ही कैलासनगर शाखेच्या वतीनं त्यांचं अभिनंदन केलं व आज त्यांचा सत्कार करण्यात आला.
ज्यांचा सिंहाचा वाटा होता ते किसन वाळुंज सर आहे. सर, काय सांगा, एवढं वर्ष उद्धव गटाचं तिथे वर्चस्व होतं, पण ते वर्चस्व तुम्ही मोडून काढलं, तुमचा सिंहाचा वाटा होता त्याबद्दल.
खरोखर ह्या बेस्टीच्या पतसंस्थेकडे सगळ्यांचं लक्ष लागलं होतं, अख्ख्या महाराष्ट्राचं. आणि आपले यशस्वी मुख्यमंत्री, आताचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचे बारीक लक्ष होतं. खरोखर गेल्या 9-10 वर्षामध्ये ह्या पतसंस्थेमध्ये त्यांनी जो भ्रष्टाचार केला किंवा जे ओरबडलं, आज जवळजवळ 25,000 कामगारांची ती पतसंस्था, 600 कोटीचा तिचा टर्नओव्हर असल्या कारणाने खरोखर ही संस्था ही उबाठाकडे होती आणि त्या उबाठाला चॅलेंज नव्हतं, परंतु एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि प्रसाद लाड यांच्या सहकार्याने ही निवडणूक झाली. आणि ही निवडणूक होत असताना आम्हाला वेळोवेळी त्यांनी मार्गदर्शन केले की कुठल्याही परिस्थितीमध्ये ह्या भ्रष्टाचारांना बाहेर काढला. आम्ही प्रयत्न केलं, कामगारांना ते पटवून दिलं आणि त्यांची सत्ता 21ची होती, शून्यावरती आणली आणि त्या ठिकाणी आपली सत्ता त्या त्या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने, मार्गदर्शनाखाली आली. एवढंच बोलतो. आणि माझा सत्कार या शाखेमध्ये या पदाधिकाऱ्यांनी केला. विभाग प्रमुख, महिला विभाग प्रमुख साक्षीताई पटाणे, उपविभाग प्रमुख संतोष पटाणे आणि उपविभाग प्रमुख सचिनदादा कांबळे, मनीषाताई कांबळे, माजी नगरसेविका, या सर्व पदाधिकाऱ्यांनी या आमच्या शाखेमध्ये आमचे उपशाखा प्रमुख दादा वैती, उपशाखा प्रमुख सचिन देशमुख आणि सवीन पाटील या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी मला बोलून माझा सत्कार केला. त्याबद्दल मी सर्वांचे आभारी आहे. धन्यवाद.